लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यपालपदी नियुक्ती देण्याचं आमिष दाखवत तमिळनाडूमधील ज्येष्ठ शास्त्रज्ञास तब्बल पाच कोटींना गंडा घातल्याप्रकरणी अटकेत असलेल्या संशयित निरंजन सुरेश कुलकर्णी याच्या घराची गुन्हे शोध पथकानं झडती घेतलेली आहे. या झडतीत सुमारे सात लाखांची रोकड, काही जमीन मालमत्ता खरेदीची कागदपत्र पथकाच्या हाती लागली आहेत. त्याचे आणखीन काही साथीदार असण्याच्या शक्यतेनं वेगवेगळ्या पथकाद्वारे तपास केला जातोय. नाशिक रोड भागातील गंधर्वनगरी येथे राहणारा संशयित निरंजन सुरेश कुलकर्णी यास पोलिसांनी अटक केली आहे. तामिळनाडू येथील या व्यक्तीस राजकीय ओळखीच्या जोरावर राज्यपाल बनवण्याचं आमिष दाखवून संशयित निरंजननं सुमारे पाच कोटी रुपये घेतले. त्यापैकी साठ लाख रुपये रोख स्वरूपात घेतले होते, तर उर्वरित पैसे ऑनलाईन पद्धतीनं वडिलांच्या बँक खात्यात आणि नागपूर येथील वैश्विक सेवा फाउंडेशन या संस्थेच्या बँक खात्यात घेतले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी ही बँक खाती गोठवली आहेत. संस्थेनं आलेल्या पैशांमधून गोशाळेसाठी जागा खरेदी केल्याचं उघडकीस आलेलं आहे. दरम्यान बुधवारी निरंजन याच्या घराची झडती घेतली असता त्यावेळी त्याच्या घरातून सात लाख रुपयांची रोकड आढळून आली आहे. दरम्यान पोलिसांनी संस्थेशी निगडीत पदाधिकाऱ्यांची चौकशी करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान पोलिसांचे एक पथक अशाच प्रकारे या संशयितांनी आणखी कोणाकोणाशी संपर्क साधला, कोणाकडून किती पैसे घेतले याची चौकशी करतात. त्या तपासात काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता संबंधित अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. संशयित निरंजन यांना तक्रारदारासह अनेकांना सोशल मीडियावर भाजप आणि हिंदुत्ववादी नेत्यासोबतचे छायाचित्र दाखवलेले होते. त्यात विविध राजकीय पक्षांच्या नेत्यासोबतचे त्याचे फोटो होते. यातून तपासी पथकानं कुलकर्णी याच्या घराशेजारीच राहणाऱ्या राजकीय पक्ष सदस्याची देखील दोन ते तीन वेळा चौकशी केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. निरंजन कुलकर्णी यास न्यायालयानं दहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून पोलीस त्याचे सर्व आर्थिक व्यवहार तपासत आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.